मावळ मनसेचे अध्यक्ष कैलासवासी बंटी उर्फ मंगेश वाळुंज यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त मावळ मनसेकडून विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मावळ तालुकाध्यक्ष कैलासवासी बंटी उर्फ मंगेश वाळुंज यांची चार ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. त्यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण झाले असून त्यानिमित्त मावळ तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून बंटी वाळुंज यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन साजरा करण्यात आला. यावेळी मावळ मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने वाळुंज यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या प्रतिमेस पुष्पांजली वाहिली. यावेळी मनसेचे नेते माजी गृहराज्यमंत्री बाळा नांदगावकर आणि मनसेच्या महिला आघाडी प्रमुख रीटा गुप्ता या प्रामुख्याने उपस्थित होत्या. कैलासवासी बंटी वाळुंज यांच्या स्मरणार्थ कामशेत येथील महर्षी कर्वे आश्रम विद्यालयाला यावेळी कलर टीव्ही भेट देण्यात आली. त्याचप्रमाणे सोमाटणे फाटा येथील पावना हॉस्पिटलमध्ये जाऊन तेथील रुग्णांना डॉक्टर सत्यजित वाडोकर यांच्या हस्ते फळांचे वाटप करण्यात आले. वडगाव येथील म्हाळसकरवाडी येथेही वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी मावळ मनसेचे नेते Rupesh Mhalaskar, रायगड मनसे संघटक राजू मरे, सोनू वाळंज, संजय शिंदे, पंकज गदिया, रुपेश नांदवटे, मोजेस दास, तानाजी तोडकर, परेश बरदाडे, महेश मालपोटे, मंगेश राणे, संतोष म्हाळसकर, आशिष म्हाळसकर, योगेश म्हाळसकर, गणेश भांगरे, अक्षय अवतोडे, दत्ता पवार, नवनाथ शिवेकर आदी मनसे कार्यकर्ते उपस्थित होते.